सध्याची ही पुण्यातली आपण दृश्य पाहतोय. पुण्यामध्ये शरद पवार हे पोहोचलेले आहेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलेलं होतं आणि दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला होता. त्या ठिकाणी सांत्वनपर भेट घेण्यासाठी, कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आणि पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी नेते शरद पवार स्वतः पोहोचलेले आहेत. आज पहाटे साडेचारच्या सुमारास पुणे विमानतळावर त्यांचं पार्थिव विशेष विमानानं आणण्यात आलेलं होतं. यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे सगळे मान्यवर उपस्थित होते. त्यांनी अंत्यदर्शन सुद्धा घेतलं पार्थिवाचं आणि त्यानंतर पार्थिव संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी साडेनऊ वाजता थोड्याच वेळात त्यांच्या पार्थिवावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातील. तर मृत्यू झालेल्या दोन पर्यटकांचं पार्थिव पुण्यामध्ये दाखल झालेलं असून सध्या या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी शरद पवार पोहोचलेले आहेत. सांत्वन करण्यासाठी शरद पवार हे पोहोचलेले आहेत. पार्थिवाचं ते अंत्यदर्शन घेतील. सकाळी साडेनऊ वाजता वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. कौस्तुभ गणबोटे यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी पोहोचलेल्या सर्वच मित्रमंडळी असतील, नागरिक असतील, यांना अश्रू अनावर झालेले आहेत. कुटुंबियांना सुद्धा आपला आक्रोश आणि हा संताप, अश्रूंचा हा बांध थांबवता येत नाहीये. कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांचा खरं तर व्यवसाय होता आणि त्यामुळे हे कुटुंब या परिसरामध्ये प्रसिद्ध आहे. पुणे एअरपोर्टवर आज पहाटे गणबोटे आणि जगदाळे यांचं पार्थिव नेण्यासाठी रुग्णवाहिका सुद्धा दाखल झालेल्या होत्या. त्यावेळी सर्व मंत्री आणि जिल्हाधिकारी हे उपस्थित होते. कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे हे दोघेही गेल्या अनेक वर्षांपासूनचे मित्र होते अशी माहिती आहे आणि त्यामुळे हे दोन्ही कुटुंबीय एकत्रच काश्मीर फिरण्यासाठी गेलेले होते. मात्र दोन्ही कुटुंबातील पुरुषांना दहशतवादी हल्ल्यामध्ये आपला जीव गमवावा लागलेला आहे. अविनाश पवार आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. अविनाश, शरद पवार आता कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचलेत.
ऋतुजा, ज्या पद्धतीने आपण पाहतो की सगळं शोकाकुल वातावरणामध्ये इथे निवासस्थानाबाहेर अंत्यदर्शनासाठी संतोष जगदाळे यांचा मृतदेह ठेवण्यात आलेला आहे. त्यासोबतच तिकडे कौस्तुभ गणबोटे यांचा देखील मृतदेह अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या भावना त्या संतप्त आहेत आणि आपण ज्या पद्धतीने पाहतोय की हा सगळा जो धाड हल्ला झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर आता या संतोष जगदाळे यांच्या निवासस्थानाच्या बाहेर पवार जे आहेत ते इथे भेट देऊन या कुटुंबियांच्या भावना ह्या जाणून घेणार आहेत. त्यासोबतच उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे देखील थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. अशा प्रकारे इथे आता पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेला आले वाढवण्यात आलेला आहे आणि हा जो कॉलनीचा परिसर आहे तो अरुंद गल्ल्यांचा असल्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिकची देखील समस्या होऊ नये त्यामुळे वाहतुकीत देखील मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. आता पवार हे जे आहेत ते या निवासस्थानाच्या बाहेर इथे आलेले आहेत, ते या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करतील आणि एकूणच परिस्थिती समजावून घेतील आणि अजित पवार देखील या ठिकाणी थोड्याच वेळात येऊन या सगळ्या परिस्थितीची माहिती घेतील आणि त्यानंतरच आपल्याला आता समजू शकेल की वैकुंठ स्मशानभूमीकडे हा मृतदेह केव्हा हलवण्यात येणार आहे. तसं साडेनऊ वाजता तिथे अंत्यविधी होण्याची शक्यता होती, मात्र अजूनही मृतदेह हा इथून हलवण्यात आलेला नाहीये, त्याच्यामुळे कदाचित वेळ वाढू शकतो. ऋतुजा,
अविनाश, आणखी एक, कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे हे दोघे सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासूनचे मित्र होते. नेमक्या कशा भावना आहेत? एकंदरीतच दोन्ही कुटुंबावर हा अत्यंत मोठा आघात आहे असं म्हणावं लागेल.
नक्कीच ऋतुजा, संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचे कौटुंबिक संबंध होते आणि याच्यातूनच त्यांनी काश्मीरला फिरायला जाण्याचा हा सगळा जो बेत आखला होता, आपल्या कुटुंबासहित ते काश्मीरकडे निवांत क्षण घालवण्यासाठी खरं तर गेले होते. हे दोन्ही व्यावसायिक आहेत आणि ज्या पद्धतीने कौस्तुभ गणबोटे यांचं गणबोटे फरसान म्हणून एक ब्रँड आहे त्यानुसार ते फरसान व्यावसायिक पूर्वीपासूनच आहेत. संतोष जगदाळे हे एल आय सी एजंट देखील होते, इंटेरियरचं देखील काम करत होते. मात्र गणबोटे यांच्या संपर्कात येऊन त्यांनी एक छोटासा फरसाणचा व्यवसाय देखील उभा केलेला होता आणि याच्यातूनच त्यांच्या त्यांचे जे संबंध आहेत ते आपल्या लक्षात येतात. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने पुण्यामध्ये काही कंपन्या आहेत त्या अशा पद्धतीच्या टूर अरेंज करतात, त्या पद्धतीने हे टूर अरेंज करून हे कौटुंबिक हे दोन्ही कुटुंब जी आहेत ती काश्मीरकडे गेली होती आणि या ठिकाणी अशा पद्धतीची दुर्दैवी घटना घडल्यामुळे निश्चितच या दोन्ही मित्रांचं याच्यामध्ये निधन झालंय आणि त्यांच्या दोन्ही कुटुंबावर अक्षरशः हा दुःखाचा डोंगर कोसळलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि एकूणच सगळी परिस्थिती जर आपण पाहिली तर कौस्तुभ गणबोटे ज्या ठिकाणी राहतात आस्था पेठेमध्ये त्या ठिकाणी देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी देखील शोकाकुल असं वातावरण आहे आणि एकूणच कुटुंबाच्या भावना या संतप्त आहेत. या ठिकाणी देखील संतोष जगदाळे यांच्या निवासस्थानावर आपण पाहिलेली दृश्य जी आहे त्या पद्धतीने इथे सगळे जे कॉलनीमधले त्यांचे मित्र परिवार असतील किंवा इतर सगळे संबंधी असतील हे सगळे इथे जमा झालेले आहेत आणि त्यांचं अंत्यदर्शन करत आहेत. एकूणच ही सगळी हृदयद्रावक अशी परिस्थिती आहे. निश्चितच कोणाचंही मन हेलावून जावं अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ऋतुजा,
अविनाश, शरद पवार सध्या पोहोचलेले आहेत. अगदी काही वेळात अजित पवार येतील अशी सुद्धा माहिती आपण दिलेली आहे आणि त्यामुळे साडेनऊची जी वेळ होती अंत्यसंस्काराची ती काहीशी पुढे जाण्याची शक्यता आहे. नेमके कधीही पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील?
निश्चितच ऋतुजा, की ज्या पद्धतीने संतोष जगदाळे यांचं जे काही ठिकाण आहे निवासाचं ते कर्वेनगर परिसरातील वेदांत नगरी इथे आहे.
हम्म.
या ठिकाणाहून वैकुंठ स्मशानभूमी ही साधारणतः एक दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यानंतर कौस्तुभ गणबोटे यांचं जे निवासस्थान आहे रास्तापेठेमधलं, तिथून देखील हे जी वैकुंठ स्मशानभूमी आहे ती काहीशी दूर आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही मृतदेह आता वैकुंठ स्मशानभूमीत येऊन अंत्यसंस्कार होण्यासाठीचा जो वेळ लागणार आहे तो पाहता सर्व पोलीस प्रशासन असेल, एकूणच सगळं जे काही प्रशासन आहे पुणे महानगरपालिका, ते सगळं प्रयत्न करताना दिसत आहे की अशा पद्धतीचे हे अंत्यसंस्कार हे व्यवस्थितरित्या आणि अत्यंत भावपूर्ण अशा वातावरणात व्हावे त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत. खरं तर आतापर्यंत मृतदेह हे वैकुंठ स्मशानभूमीच्या दिशेने जायला हवे होते, मात्र अजून देखील कोणत्याही प्रकारची त्याची हालचाल झालेली दिसत नाहीये. त्याच्यामुळेच आपल्याला अशी शक्यता वाटत आहे आता की काहीसा अवधी लागू शकतो आणि मग वैकुंठ स्मशानभूमीमध्ये तिथे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली आहे.
हम्म.
त्या ठिकाणी देखील अनेक नागरिक ते जमा झालेले आहेत अंत्यदर्शनासाठी. त्यामुळे सगळी परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात तिथे बंदोबस्त ठेवून आहे. एकूण वाहतुकीत बदल केलेले आहेत. अशी सगळी परिस्थिती पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ऋतुजा
अविनाश, संतोष जगदाळे यांच्या निवासस्थानी सध्या शरद पवार त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करत आहेत, त्यांचं सांत्वन करत आहेत. कौस्तुभ गणबोटे यांच्या सुद्धा निवासस्थानी ते जाणार आहेत का आणि ह्या परिसरातनं त्यांचं निवासस्थान कितपत दूर आहे?
ऋतुजा आता ज्या पद्धतीने ते संतोष जगदाळे कुटुंबियांचं सांत्वन करतायत त्याच पद्धतीने कौस्तुभ गणबोटे यांना देखील ते भेटणार आहेत. त्यांचं देखील सांत्वन त्या ठिकाणी जाऊन ते करणार आहेत. या ठिकाणाहून साधारणतः एक दहा ते बारा किलोमीटर अंतर आहे रास्तापेठेचं आणि त्या ठिकाणी जाऊन देखील शरद पवार असतील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील ते देखील भेट घेणार आहेत. एकूणच दोन्ही कुटुंबाच्या भावना ज्या आहेत त्या अत्यंत उद्विग्न अशा आहेत, कारण त्यांनी घरामधले कर्ते पुरुष गमावलेले आहेत. दुसरे काही कौस्तुभ गणबोटे यांच्याबद्दल अजून एक गोष्ट अशी सांगता येईल की ते आता नुकतेच आजोबा झाले होते. त्यांचा तो एक आनंद होता. त्यांच्या मित्रांशी बोलल्यानंतर आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. त्यामुळे त्या कुटुंबावर देखील मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यामुळे निश्चितच शरद पवार असतील किंवा अजित पवार असतील ते या ठिकाणी जाऊन या कुटुंबाला देखील भेटून त्यांचं सांत्वन करतील अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे.
अविनाश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर शरद पवार आता पोहोचलेले आहेत संतोष जगदाळे यांच्या निवासस्थानी. पार्थिवाचं ते अंत्यदर्शन घेतील, सोबतच कुटुंबियांशी चर्चा करत आहेत, त्यांचं सांत्वन करत आहेत.
काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी त्यांना गोळ्या घालून ठार केल्यामुळे जगदाळे कुटुंबावर आभाळ कोसळलेला आहे. संतोष जगदाळे यांचा मृतदेह त्यांच्या घरी आणण्यात आला तेव्हा त्यांच्या पत्नीला अक्षरशः अश्रू अनावर झाले. संतोष जगदाळे यांची पत्नी धाय मोकलून रडत होती. कौस्तुभ गणबोटे यांच्या निवासस्थानी सुद्धा त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पोहोचलेल्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांचा फरसाणाचा व्यवसाय होता आणि त्यामुळे हे कुटुंब या परिसरामध्ये प्रसिद्ध आहे. मोठा मित्र परिवार आहे. पुणे एअरपोर्टवर गुरुवारी पहाटे गणबोटे आणि जगदाळे यांचं पार्थिव नेण्यासाठी रुग्णवाहिका दाखल झालेल्या होत्या. त्यावेळी मंत्री आणि जिल्हाधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्यांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि त्यानंतर आता शरद पवार हे जगदाळे यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. काही वेळातच अजित पवार सुद्धा या ठिकाणी पोहोचतील अशी माहिती मिळते. यानंतर अगदी जवळच असलेल्या कौस्तुभ गणबोटे यांच्या निवासस्थानी शरद पवार त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आणि भेट घेण्यासाठी पोहोचतील, पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतील. सकाळी साडेनऊ वाजता दोघांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत अशी माहिती आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलेलं होतं. यामध्ये एकूण अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रामधील सहा पर्यटकांचा यामध्ये समावेश होता. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्यामध्ये पुण्यातील दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला होता. आज पहाटे साडेचारच्या सुमारास पुणे विमानतळावर त्यांचं पार्थिव विशेष विमानानं आणण्यात आलेलं आहे आणि यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री दत्तामामा भरणे तसंच राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि जिल्हाधिकारी हे उपस्थित होते. त्यांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. दरम्यान त्यानंतर पार्थिव हे संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलं. आज सकाळी साडेनऊ वाजता पार्थिवावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातील.
तुझं हलवून माझं बी हलव कॅमेरा. कॅमेरे दिसत नाही. आता तू मागे घे कॅमेरा. मागे घे इकडे. हा बस बस. आता इकडे इकडे घे. अरे यार.
बरोबर त्यांचं ह्याच्यात आहे. अख्खं सगळं रक्तानी भरलं होतं. त्यांच्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये गोळी, डोक्यामध्ये, मारले. कारण ते खाली झोपले होते. त्यांनी सांगितलं शेर आला, शेर आला, म्हणून आम्ही खाली झोपलो. म्हटलं लगेच काय कोणा सगळ्यांवर हल्ला करणार. आणि ती लोक पळून गेली, शेर आला, शेर आला म्हणून. आणि रायफल घेऊन हे हे माणसं आले.
आठ दिवस लग्न झालेली बाई, तिला मारलं तिच्या नवऱ्याच्या समोर.
तुझं केबल आहे.
छोट्या मुलांचे वडील होते.
अकरा साडे अकरा पर्यंत म्हणत होते की सगळं मिटलंय, म्हणजे अचानक म्हणताय की बॉडी इकडे आम्हाला घेऊन गेले
एका छोट्या मुल मूल तीन वर्षाचं मूल, त्याच्या वडिलांना मारलं त्यांनी गोळ्या.
वर आले.
एक सुद्धा सिक्युरिटीचा
दिवसभर आम्ही आशेवर होतो की संध्याकाळपर्यंत
ओके.
मिलिटरीचा माणूस नव्हता.
म्हणजे न्यूजमध्ये दाखवतायत की त्यांची बॉडी मिटते, मिळते, मिळते
रस्त्यावर तुम्ही ठेवलेत आणि पॉइंट्सवर एक सुद्धा माणूस नाही,
किती आहे
आणि अचानक अकरा वाजता म्हणतायत की ते आणि आम्हाला कळतंय जाऊन बराच वेळ झाला.
एक सुद्धा.
पूर्ण शरीर थंड लागतंय. इतक्या वेळ तर जर तुमचे उपचार चालू आहेत तर लागणार नाही ना शरीर थंड.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बघ बघ बघ.
उपचारादरम्यान तर काहीतरी सलाईन वगैरे चालूच असतं ना. काहीही केलेलं नव्हतं त्यांना. जसं वरून उचलून खाली आणलं होतं तसंच तसं ठेवलं होतं आणि आमच्यासोबत खोटं बोलत होते ते लोक.
हा, ते कोंडव्याला आहे. हा, तुमचं काकांचं
काकांचा.
दादांना सांगतो.
मोबाईल.